नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
इंस्टाग्रामवर बदनामी केल्याप्रकरणी चौघांच्या विरोधात लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. सोशल मीडियावरून बदनामीचे प्रकार वाढत चालले असतानाच लोणी काळभोर येथील एका व्यक्तीची इंस्टाग्रामवरून बदनामी केल्याची घटना समोर आली आहे. जफर शाजमान इराणी, वय 39 वर्षे, राहणार लोणी काळभोर, पठारे वस्ती, इराणी कोलनी, तालुका हवेली यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून अली अक्रम इराणी, इम्रान फिरोज मिर्झा, मुख्तार सय्यदनूर इराणी, इसुफ सलीम जाफर, सर्व राहणार लोणी काळभोर, कदम वाकवस्ती, इराणी कोलनी, तालुका हवेली यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. जफर इराणी यांनी दिलेल्या माहितीनुसार पूर्वी केलेल्या गुन्ह्याच्या व आत्ता मिळालेल्या राजकीय पदाच्या बातम्यांची एकत्रित फोटोग्राफी करून ती सोशल मीडियावर व्हायरल करून बदनामी केली आहे व त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून खोटी माहिती टाकून अपमानास्पद पोस्ट करून माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. या पोस्टमुळे केवळ मानसिक त्रासच नव्हे तर सामाजिक स्तरावरही हानी झाल्याचे जफर इराणी यांनी सांगितले आहे. पुढे बोलताना जफर इराणी यांनी सांगितले की सदर इस्मांच्या विरुद्ध लोणी काळभोर पोलीस ठाण्यात मारहाण करून दुखापत करण्याचा गुन्हा दाखल असून त्यात यातील आरोपी त्या गुन्ह्यात सुद्धा लोणी काळभोर पोलीस ठाण्यात पाहिजे आरोपी आहेत. या प्रकाराचे स्क्रीनशॉट आणि लिंक पुरावे म्हणून उपलब्ध असून संबंधित घटनेबाबत पोलीस ठाण्यात कळविण्यात आले आहे. या प्रकरणात पुढील तपास लोणी काळभोर पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.